श्रोते हो, स्टोरीटेल कट्ट्यावर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि हा आता मार्च एंड आलेला आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही तुमच्यासाठी काय काय घेऊन येणार आहोत, आलेलो आहोत. आणि हे सरतं आर्थिक वर्ष जाऊन नवीन आर्थिक वर्षात पदार्पण करताना स्टोरीटेलवर तुम्ही काय ऐकायला हवं हे सांगण्यासाठी मी आणि प्रसाद मिरासदार आज इथे तुमच्याशी गप्पा मारणार आहोत. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
प्रसाद, सुरुवात कशाने करूया? नवीन आर्थिक वर्ष येणार यांनी का आधीचं आर्थिक वर्ष चाललंय त्याला निरोप देण्यानी, कशाने सुरुवात करावी? <laughs>
मला वाटतं आपण नेहमीच स्वागत करावं ते नवीन वर्षाचं स्वागत करावं. आणि 1 एप्रिल पासून आपलं नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं तेव्हा अगदी आपल्या व्यक्तिगत, कौटुंबिक, आर्थिक सगळ्या याच्याबद्दलचा आढावा आपण घेतो. गेल्या वर्षात काय खर्च झाले, किती पैसे मिळाले, इन्व्हेस्ट कुठं केले, टॅक्स काय पडला, या सगळ्याबद्दलचं खरं तर शेवटच्या आठवड्यात सगळी चर्चा सुरू होते आणि पैशांबद्दलचा विचार होतो, नवीन वर्षात काय करायचं याच्याबद्दलचा विचार होतो. त्याच्यामुळे आर्थिक सगळ्या संदर्भामध्ये मला वाटतं आपण थोडंसं बोलूया.
नक्की.
कारण स्टोरीटेलवरती आत्ता मला कदाचित मार्च महिन्यामुळे असेल हा, मला माहीत नाही, पण <laughs> गेल्या महिन्यात तरी रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक रॉबर्ट कियोसाकीचं हे नंबर 1 ऐकलं जात आहे. आणि त्यानिमित्ताने मला असं वाटलं की आपल्याकडे कुठली कुठली पुस्तकं आहेत आणि पैशाबद्दल, श्रीमंतीबद्दल जे विचार मांडतात त्या सगळ्याचा एक आढावा आपण जर घेतला तर तो खूप इंटरेस्टिंग होऊ शकेल.
येस.
हे रॉबर्ट कियोसाकीचं पुस्तक इतकं गाजतंय का, तर त्याने सोप्या भाषेत त्याने ती गोष्ट सांगितली पैशांची, पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. आणि त्यातल्या तो म्हणतो की मला 2 डॅड आहेत आणि त्यातला एक आहे पुअर आहे, तो खरा बाप आहे जो शिक्षण, पदव्या याला महत्त्व देतो, आणि दुसरा जो आहे तो आणि नोकरी करण्याला महत्त्व देतो, आणि दुसरा आहे तो श्रीमंतीला महत्त्व देतो. तो म्हणतो की पैसे मिळवणं ही एक वेगळी कला आहे आणि त्याच्यासाठी पैसा म्हणजे काय, पैसा कसा निर्माण होतो याच्याबद्दलचा अभ्यास केला पाहिजे. आणि तो रिच डॅड त्यांना शिकवतो आणि ते शिकवलेल्या गोष्टी तो सांगतोय अशी त्यांनी कल्पना केली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही खूप फार इंटरेस्टिंग गोष्टी सांगितल्यात ना, आपल्या सगळ्या संकल्पना बदलतात. उदाहरणार्थ त्याचं म्हणणं घर आणि कार ह्या लायबिलिटीज आहेत, आपण वापरत असलेले घर किंवा कार, कारण ते आपण खर्च करतो. आणि समजा आपण दुसऱ्याला भाड्याने देत असू घर, तर मग ती ॲसेट आहे, पण जिथे आपला खर्च होतो ती लायबिलिटी आहे. तर आपण आपलं घर ॲसेट समजतो, बरोबर?
बरोबर.
त्याच पद्धतीने त्याने काही इंटरेस्टिंग, तो त्या मुलांना घेऊन जातो रिच डॅड याच्यामध्ये.
Sample complete. Ready to continue?